हे बघा, हे असे आपले मस्त आप्पे तयार झाले. स्नेहानं टेस्ट करून बघितले, छान झालेत म्हणाले. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळ झाली की नाश्त्याला काय करायचं तो प्रश्न पडलेला असतो. सकाळी मी काय केलं, डाळी होत्या, डाळी भिजत घातल्या दोन, माझं बाकीचं काम होईपर्यंत. हे बघा, ही सालीची मुगाची डाळ आहे आणि ती उडदाची डाळ आहे, भिजत घातली मी. त्यात एक वाटीभर मी पोहे बारीक करून घालणार आहे. दाखवते तुम्हाला मी काय करणार आहे ते. हे चटणीला साहित्य घेतलं आहे बघा. सुकं खोबरं आहे, आज ओलं खोबरं नव्हतं. थोडं जिरं, लसूण, मीठ घेतले, कढीपत्ता फोडणीला आणि हा पुदिना घेतला आहे. ही मिरचीची पेस्ट आहे. आज पुदिन्याची चटणी करू आपण. नेहमी नेहमी खोबऱ्याची वगैरे करून करून कंटाळा येतो, तर आपण पुदिन्याची मस्त चटणी करू. तर आधी हे मिक्सरमधून काढून घेते मी. स्नेहाला सांगते, स्नेहा हे करून घे, एवढं मला मिक्सरमधून काढून दे, त्यातलं पाणी निथळून घे. थांब, मी पाणी निथळून देते तुला. त्याचं पाणी निथळायचं आणि हे घे. आधी हे पोहे मिक्सरमधून काढ, मी तुला पाणी देते निथळून. हे घाल, हे घालते. हां, काढ मिक्सरमधून, तोपर्यंत मी हे पाणी निथळते.
आई, हे घ्या, मिक्सरमधून काढलंय मी.
बघू.
बघा.
बरोबर आहे. बरं झालं जास्त पाणी नाही घातलं, कारण आपण नंतर पाणी घालणार आहोत. हे बघ, मस्त झालं असं. आता ही चटणी करून घेऊ आपण. हे ह्या भांड्यात काढतो. ह्यात काढ, दे इकडे ते. ह्या भांड्यात काढते. बघ, ह्यात आता कांदा घालते मी. कांदा घातला थोडा. हे आलं लसूण चेचून घेतले आणि त्यातच मीठ पण टाकलं आहे. हे बघ, थोडीशी मिरची टाकते, जास्त नको, आपण चटणीत मिरची टाकलेली आहे. थांब जरा, आता मी घेते ते मिक्स करून. आपण फोडणी घालू थोडीशी त्यात. थांब जरा, मी घालते फोडणी. तेल गरम झालं की गॅस बंद केला, कारण भडका होतो. मोहरी टाकते थोडी.
त्या आप्पे पात्राला तेल लावून घे थोडं साईडला. आपण ह्याचे आप्पे करतोय. ह्यात आता अगदी शेवटी थोडासा सोडा घालायचा. इनो घातला तरी चालतो, आपण सोडा घालू. आधी थोडं तापू देऊ, मग लावते ते तेल. थांब. हे माहिती आहे का, असं डायरेक्ट आप्पे पात्र नाही ठेवायचं खाली, त्याच्या खाली आपला डोशाचा तवा वगैरे ठेवायचा. जातो त्याला बघून मी घालते. हे बघा, हे घातलं तर झाकण ठेवते मी. एक 10 मिनटं ठेवू आपण मध्यम गॅसवर.
आई, केलं का ते?
हो, हे बघ घातलं.
ओ वाव.
दुसऱ्या वेळेस तू घाल. आता आधीचं आत्ताचं मी घातले, दुसऱ्या वेळेस तू घाल. ठीक आहे.
हां,
आता हे आपण 10 मिनिटं ठेवू, नंतर बघू मग.
चालेल.
उघड बरं, बघू का पलटी करून?
हो,
हां, हे मधले आहेत ना, मधले लगेच निघतात, कारण मध्ये आच लागते ना, त्यामुळे मग लगेच होतात.
लगेच निघतात. हो.
कधी पण घालताना काय करायचं, हे मधले ठेवायचे आधी, बाजूबाजूचे घालून घ्यायचे आणि मग मधले घालायचे, म्हणजे मग करपत नाही. कारण मध्ये जास्त आच असल्यामुळं ते लवकर शेकले जातात. कधी पण लक्षात ठेव. तू करते ना तिथे, तू कसले कसले करते?
हां. <chuckles> मी पण मिक्स डाळींचे करते, नाचणीचे करते, काहीतरी सगळे मिक्स पिठांचे करते.
कसले पण कर, मी पण करते. मी बऱ्याचदा केलेत.
किंवा गोड पण करता येतात.
हो, गोड पण करू शकतो आपण, आवडत असेल तर गोड पण करू शकतो. हे बघ, छान निघतायत. आता परत एक 5 मिनटं झाकण ठेवून देऊ आपण. ठेव झाकण. परत 5 मिनटं होऊ देऊ. उघड, बघूया झालं का? शेकले. काढू का?
हां, रेडी आहे.
हां, झाले. हे बघा, मस्त आपले हे मिक्स डाळींचे आप्पे छान झाले, पौष्टिक पण आणि पटकन होतात, त्याला काही फारसा वेळ लागत नाही. तू हे पण एकदा तिकडं करून बघ. गॅस बारीक करू का जरा?
हो.
चल काढूया आपण हे डिशमध्ये. दुसरे घालून घेते.
हे बघा, हे आपले आप्पे आणि पुदिन्याची चटणी तयार झाली. बघच नाही जरा जास्त गरम आहे, हळू बघू. हां, जरा टेस्ट करून बघा आणि सांग मला कसं झाले ते. झटका बसेल तोंडाला का? मस्त ना? चल बरं झालं. चल पटकन आणि सोपा पदार्थ. कसं वाटला आमचा आजचा नाश्ता कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.